कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते काल जे काही ते भावनिक झाले होते, अनुज विराजला जवळ घेतलं, कुरवाळलं, त्यांना आधार दिला, मला माझ्या पाठीवर हात टाकला. दोन हजार सतरापासून जे कामाला सुरुवात केलेली आहे, जे होईल लोकसहभागातून काम ते या गावानं केलेलं आहे. याच्या अगोदरचा इतिहास असा आहे की दोन हजार अठराला संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत गावातील तीनशे ते साडेतीनशे चारशेपर्यंत महिला आणि पुरुष असे मिळून एक श्रमदानाचं काम खूप मोठ्या प्रमाणात इथं झालेलं आहे. त्याच्यामध्ये नदी खोलीकरण असेल, ओढा खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल किंवा कंपार्टमेंट बंडिंग असेल, एल बी एस असेल, माती नाला बांध असेल, अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि amir khan साहेबासोबत जी नाळ आहे ते काल जे काही ते भावनिक झाले होते, अनुज विराजला जवळ घेतलं, कुरवाळलं, त्यांना आधार दिला, मला माझ्या पाठीवर हात टाकला, मला सांगितलं की सगळ्या गोष्टीमध्ये मी आहे, आपली सगळी टीम पाणीची आहे, कधीही कुठली अडचण येणार नाही, आपण सगळे सोबत राहणार आहोत. आणि जे काम केलं आहे प्रामाणिकपणे संतोष अण्णा देशमुख आणि या सगळ्या टीमनं गावाने, त्याचं एक कुठंतरी त्यांना माहीत होतं सगळ्या गोष्टी, म्हणून ते जास्त भावनिक झाले होते.
पुढचं काम कसं राहणार मध्ये आता नाम असेल आणि paani foundation असेल.
ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या वेळोवेळी आम्हाला सांगतात टीम पाणीतले सगळे लोक. मग त्याच्यामध्ये संतोष शिनगारे सर आहेत, विनोद ठोंबरे सर आहेत, आत्ता हरिश्चंद्र पांचाळ सर आहेत आणि पूर्वीचे प्रवीण सर आहेत. या सगळ्यांनी आमच्या गावाला जे काही करणं होईल चांगलं, शेतकऱ्यांची शेवटच्या घटकापर्यंत कसं काम करता येईल त्याविषयी त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि पुढं देखील आता सध्या नदी खोलीकरणाचं खूप मोठं काम हे नाम फाउंडेशनमार्फत चालू आहे. एक मागच्या सात आठ दिवसापासून हे काम अविरतपणे चालू आहे, जेणेकरून संपूर्ण गाव हे जलसमृद्ध होणार आहे, शेतकरी सदन होणार आहे, हे मात्र नक्की आहे. कारण कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने चालू आहे.
धन्यवाद.